विधानसभेच्या निवडणुकीची लढाई आहे मोठी, लाडका आपला उमेदवार हा जिंकून येण्यासाठी. ठेवा ध्यानात शेकापची, ठेवा ध्यानात शेकापची निशाणी आहे शिट्टी, आपल्या बाळाराम पाटलांची निशाणी आहे शिट्टी.
विजयी करा, विजयी करा, विजयी करा. पनवेल विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 शेतकरी कामगार पक्ष व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय बाळाराम दत्तात्रेय पाटील यांनाच 7 नंबरच्या शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. यांचं निवडणूक चिन्ह आहे शिट्टी, शिट्टी, शिट्टी. येणाऱ्या 20 तारखेला 7 नंबरच्या शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून माननीय बाळाराम दत्तात्रेय पाटील यांनाच प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा शिट्टी, ध्यानात ठेवा शिट्टी, विसरू नका शिट्टी.
विधानसभेच्या निवडणुकीची लढाई आहे मोठी, लाडका आपला उमेदवार हा जिंकून येण्यासाठी. ठेवा ध्यानात शेकापची, ठेवा ध्यानात शेकापची निशाणी आहे शिट्टी, आपल्या बाळाराम पाटलांची निशाणी आहे शिट्टी.